हा जो आहे तो या ठिकाणी अक्षया या कंपनीचा सोलर प्लांट या ठिकाणी लागलेला आहे. 3 HPचा सोलर प्लांट आहे, विहिरीवर आहे. आता या ठिकाणी जर बघायचं झालं तर आपल्याला पाणी वगैरे याचं नाही दाखवता येणार, परंतु थोडक्यात स्ट्रक्चर कसं आहे ते आपण बघूयात. याचं स्ट्रक्चर, कंट्रोलर वगैरे जे आहे ते आपल्याला पाहता येईल. फिटिंग वगैरे आहे तर याची व्यवस्थितरित्या अशी जबरदस्त फिटिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि अक्षया कंपनी ही magel tyala solar योजनेमध्ये होती, तर त्याच्यामधून आता भरपूर शेतकऱ्यांनी जे आहे त्या कंपन्याची निवड केली होती. तर आता याचे जे हे झाले, म्हणजे पंप आल्याच्यानंतर तुम्हाला अशाच पद्धतीचे स्ट्रक्चर येईल. कंट्रोलर जर बघायचा झाला तर हा अक्षया कंपनीचा जो आहे तो कंट्रोलर आहे. Akshaya source of green energy म्हणून यांनी अशा पद्धतीने एक कंट्रोलर या ठिकाणावर दिलेला आहे. कंट्रोलरवरचा डाटा या ठिकाणी दिलेला आहे. तो कंट्रोलर हा AC DC वगैरे याचा आहे किंवा नाही, आता हे याचं हे खराब झालेलं आहे, त्याच्यामुळं एक मिनिट. कंट्रोलर हा AC DC नाही, पूर्णपणे DC motor आहे याच्यावर. 120 हर्ट्सवर चालणारी जे आहे ते DC motor आहे. आणि या ठिकाणाहून मोबाईल ऑपरेटर वगैरे हे असणारच आहे. तर अशाच पद्धतीत आपल्याला जे आहे ते अक्षया कंपनीचं स्ट्रक्चर येईल. आणि पॅनल जे आहे ते ऑस्ट्रेलियन प्रीमियर सोलारचे हे एक पॅनल आहेत. आणि याची जे काही पॉवर जनरेशन क्षमता ही आहे ते मला वाटतं याची 500 वॅट एवढा पॉवर जनरेट करतात आणि 48 वोल्टच्या या जे आहेत ते प्लेट आहेत. एकंदरीत अशाच पद्धतीत याचं स्ट्रक्चर वगैरे येऊ शकतं. अक्षया कंपनीची निवड केली असेल तर अशाच पद्धतीत पंप वगैरे तुम्हाला येईल. महायोजना दूत चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये सोलारचे सर्वच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील आणि इतरही शासकीय योजनेचे जे काही व्हिडिओ आहेत ते लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचतील. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.